Welcome back to Marathi Car Auto. तर आज आपण आलेलो आहे नवीन कार डील डीलरशिपकडे की जिथे फक्त मारुतीच्याच petrol plus C N G cars available असतात. काय काय डिटेल्स असणार आहेत, कोणकोणत्या मारुतीच्या कार इथे आपल्याला पाहायला मिळून जातात, यांची पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. डीलरशिपचे साईदीप मोटर्स हे आपल्याला पाहायला मिळून जाते. हे आपल्याला मुंबई पुणे हायवेला पनवेल साईडला पाहायला मिळून जाते. तर कोणकोणत्या कार्स इथे अवेलेबल असणार आहे, काय प्राईस असणार आहे, यांची पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहिली सेकंड हँड कार म्हणजे आपल्याला वॅगनार पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता रेड कलरमध्ये वॅगनार आहे. यामध्ये आपल्याला pure petrol plus C N जीमध्ये पाहायला मिळून जाते. ही कार हे आपल्याला सेकंड ओनरमध्ये पाहायला मिळून जाते. हे पाहू शकता आतल्या साईडने सुद्धा आपल्याला ड्युअल टोन कलरमध्ये पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग वगैरे, म्युझिक सिस्टीम वगैरे सगळं पा काही आपल्याला पाहायला मिळून जातं. आता आपण पाहूया बॅक साईड. बॅक साईडने आपल्याला ही सुद्धा चांगल्या प्रकारे पाहायला मिळून जाते. क्लीन आणि कंडिशनसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया हिचा सेकंड ओनरमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून जाते. ही जी काय प्राईस असणार आहे आपल्याला ही दोन हजार पंधराचा मॉडेल पाहायला मिळून जाते आणि ही जी प्राईस आहे आपल्याला तीन लाख पन्नास हजार रुपये असणार आहे, पण प्राईस ही निगोशिएबल होऊन जाईल. आता आपली ही दुसरी सेकंड हँड कार म्हणजे चॉकलेट कलरमध्ये वॅगनार आपल्याला पाहायला मिळून जाते. ही आपल्याला पेट्रोल प्लस सी एन जीमध्येच पाहायला मिळून जाते आणि ही जर ही C N G company fitted C N G पाहायला मिळून जाते. हिच्यामध्ये आपल्याला power window, power steering, music system वगैरे पाहायला पा पाहायला मिळून जातं. तसेच यामध्ये ड्युअल टोन कलरमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हिचा लुक वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातो. बॅक साईडला आपल्याला पॉवर पॉवर विंडो नाही तर नॉर्मली विंडो पाहायला मिळून जातात. आणि तसेच हिचं ही आपल्याला सिंगल ओनरमध्ये पाहायला मिळून जाते. दोन हजार अठराचा मॉडेल हे आपल्याला पाहायला मिळून जातं. तसेच ही जी प्राईस आहे आपण चार लाख साठ हजार रुपये कोट करतो, पण यामध्ये सुद्धा निगोशिएबल ही प्राईस होऊन जाईल. आणि तसेच जर का तुम्हाला साईदीप मोटर्सला जर का व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा स्क्रीनवरती पाहायला मिळून जात आहे. तर आपली नेक्स्ट सेकंड हँड कारमध्ये वॅगनरच पाहायला मिळून जाते. ही ही pure petrol plus C N जीमध्ये पाहायला मिळून जाते, कंपनी फिटेड आणि सिल्वर कलरमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून जाते. तर हिचा सिंगल ओनर आपल्याला पाहायला मिळून जातो. तसेच ही आपल्याला दोन हजार एकोणीसचं मॉडेल पाहायला मिळून जातं. ही आपल्याला ड्युअल टोन कलरमध्ये पाहायला मिळून जाते. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हिचा लुक आपल्याला पाहायला मिळून जातो. तसंच यामध्ये ही पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग वगैरे सगळं काही इनबिल्ड आपल्याला यामध्ये पाहायला मिळून जातं. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इंटेरियर वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातं. फ्रंटलाही सुद्धा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि तसेच ही सिंगल ओनरमध्ये आणि दोन हजार एकोणीसचं मॉडेल पाहायला मिळून जातं. आणि तसेच ही जी आपण प्राईस कोट करत आहे पाच लाख पन्नास हजार, तर जर तुम्ही ऑन टेबल वगैरे बसलास बसलात तर जर यामध्ये ही प्राईस निगोशिएबल वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाईल. आता आपली सेकंड हँड कार म्हणजे Hyundai Santro sports variant white कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. हे जे काही डिटेल्स वगैरे असणार आता आपण पाहूया. आतल्या साईडने आता आपण पाहूया ही कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने आपल्याला ड्युअल टोन कलरमध्ये पाहायला मिळून जाते. नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून मिळून जाते. तसेच आणि स्पोर्ट्स व्हेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. ही सिंगल ओनर आहे.
ही दोन हजार एकोणीसचं मॉडेल आपल्याला पाहायला मिळत होतं आणि ही जी प्राईस आपण कोट करत आहे पाच लाख रुपये. तुम्ही पाहू शकता ही ही pure petrol plus C N जीमध्ये आणि company fitted C M C N जीमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून जाते. तर तुम्हाला जर का या कार डिटेल्स पाहिजे असतील तर मी साईदीप मोटर्सचा आपल्या डिस्क्रिप्शनवरती ॲड्रेस वगैरे दिलेला आहे, तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. आता आपली नेक्स्ट सेकंड हँड कार म्हणजे आपल्याला Celerio petrol plus C N जीमध्ये व्हाईट कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. ही जे काही डिटेल्स वगैरे असणार आहेत आता आपण पाहूया. तर ही आपल्याला व्हाईट कलरमध्ये पाहायला मिळून जाते आणि तसेच आता आपण आतल्या साईडने पाहूया काय काय असणार आहे. आतल्या साईडने आता तुम्ही पाहू शकता पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते, म्युझिक सिस्टीम वगैरे यामध्ये आणि ड्युअल टोन कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया ही जे काही डिटेल्स असणार आहेत तर ही जी डिटेल्स आपल्याला सिंगल ओनरमध्ये पाहायला मिळून जाते. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आपल्याला हे पाहायला मिळून जाते आणि company fitted C N G यामध्ये सुद्धा इनबिल्ट केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने कशा प्रकारे आपल्या फ्रंटला फ्रंट व्ह्यू वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातो. आणि ही जी काय आपण प्राईस कोट कोट करत आहे तर ही जी प्राईस आपण पाच लाख पंचवीस हजार आणि तीही निगोशिएबल आपल्याला पाहायला मिळून जाते. नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला मारुती सुझुकीचीच पाहायला मिळून जाते. हिचे काय डिटेल्स वगैरे असणार आहेत तेही चॉकलेटी कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. ड्युअल टोन कलरमध्ये आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता. फ्रंट यामध्ये आपल्याला पॉवर विंडो पाहायला मिळून जातात, बॅक साईडला पॉवर विंडो नाही आहेत, मॅन्युअलीच आहेत, म्युझिक सिस्टीम वगैरे यामध्ये दिलेले आहेत. आणि ही सिंगल ओनर आहे, दोन हजार तेराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जाते आणि ही जी प्राईस आहे आपल्याला दोन लाख साठ हजारपर्यंत असणार आहे. आणि ही ही पण आपल्याला petrol plus C N G आणि company fitted C N G यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळून जातं. आता आपण पाहूया बॅक साईडने कशा प्रकारे पाहायला मिळून जाते आणि ही जी प्राईस ही दोन लाख साठ हजार रुपये असणार आहे आणि निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपली नेक्स्ट सेकंड हँड कार म्हणजे वॅगनार चॉकलेटी कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. ही आहे दोन हजार तेराचं मॉडेल. ही जी काय प्राईस असणार आहे आता आपण पाहूया आतल्या साईडने ही जी काय कंडिशन असणार आहे, कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जाते. ही आपल्याला फ्रंटला आपल्याला पॉवर विंडो वगैरे पाहायला मिळून जातात. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने म्युझिक सिस्टीम वगैरे आपल्याला यामध्ये सुद्धा पाहायला मिळून जातात. तसेच आता आपण पाहूया बॅक साईडने. आता आपण बॅक साईडने तुम्ही पाहू शकता मॅन्युअली आपल्याला पॉवर मॅन्युअली विंडोज वगैरे पाहायला मिळून जातात. बॅक साईडने तुम्ही पाहू शकता सीट कुशनिंग वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जाते. फ्रंट व्ह्यू तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. आणि या गाडीची प्राईस ही आपण तीन लाख पन्नास हजार करत आहे आणि हिचा ओनर हा सेकंड ओनर आपल्याला पाहायला मिळून जातो. तसेच ही आपल्याला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आणि कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तसेच जर का तुम्हाला कार डीलरला व्हिजिट करत असेल. आता आपण पाहूया से नेक्स्ट सेकंड हँड कार म्हणजे आपल्याला मारुतीचीच पाहायला मिळून जाते. ही जी काय डिटेल्स वगैरे असणार आहेत, ही जी डिटेल्स म्हणजे दोन हजार तेराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जाते. सिंगल ओनरमध्ये ही आपल्याला पाहायला मिळून जाते. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हिचा लुक वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातो.
तसेच यामध्ये आपल्याला power window, power steering, A C control system वगैरे यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळून जाते. तसेच फ्रंटला पॉवर विंडो वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते आणि बॅक साईडला मॅन्युअली आपल्याला पाहायला मिळून जाते. अशा प्रकारे सीट कुशनिंग वगैरे यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळून जाते. फ्रंट व्ह्यू तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये पाहायला मिळून जातो. आणि हिचा हा सिंगल ओनर आपल्याला पाहायला मिळून जातो. दोन हजार तेराचा मॉडेल असणार आहे आणि ही प्राईस आपण कोट करत आहे दोन लाख साठ हजार आणि पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. यामध्ये सुद्धा निगोशिएबल होऊन जाईल. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार म्हणजे आपल्याला मारुतीची वॅगनर रेड कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. हिचं मॉडेल हे दोन हजार अठराचं आपल्याला पाहायला मिळून जाते. ही petrol plus C N G आहे, पण ही जी outside C N G fitted आहे. तसेच तुम्ही पाहू शकता यामध्ये पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग, तसेच यामध्ये म्युझिक सिस्टीम वगैरे कस्टमाइज वगैरे सुद्धा केलेली आहे ही कार. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे यामध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया बॅक साईडने. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता सीट कुशनिंग वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याला यामध्ये सुद्धा पाहायला मिळून जाते. आणि तसेच ही जी प्राईस आपण कोट करत आहे चार लाख पंचवीस हजार रुपये, यामध्ये सुद्धा आपल्याला निगोशिएबल प्राईस वगैरे पाहायला मिळून जाईल जाईल. आणि तसेच हिचा ओनर हा आपल्याला सेकंड ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. जर का तुम्हाला या कार डीलरशिपला जर का व्हिजिट करायचं असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी स्क्रीनवरती हिचा नंब यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. ही व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली हे मला आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.